ग्रामीण भागातील राजकारणात सध्या काय चालले आहे असे विचारले तर गावातील कार्यकर्ते म्हणतात, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू आहे. निवडणुकीची तयारी केवळ खेड्यातच नाही तर मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्वत्र दिसून येत आहे. निवडणूक लढविणारे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आता जवळपास सर्वच लग्नाच्या मंडपात हजेरी लावताना दिसत आहे. लग्न सोहळ्यातील हजेरी हा जनसंपर्काचे हक्काचे ठिकाण मानले जाते. याचबरोबर आता जिल्हा परिषद गटनिहाय कार्यक्रमांना सुरुवात झाल्याचे दिसून येत आहे. बांधकाम कामगारांची नोंदणी असो की कार्यकर्त्यांचा मेळावा, गर्दी जमवण्याचे हक्काचे ठिकाण म्हणजे हेच मेळावे आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतर महायुती व महाविकास आघाडी या निवडणुका एकत्रित म्हणजेच घटक पक्षांना सोबत घेऊन लढतील की स्वबळावर लढतील याची चाचपणी वरिष्ठ स्तरावर सुरू झाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्याने प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांना वाटते की स्वबळावरच लढले पाहिजे, कारण ही संधी त्यांना पाच वर्षानंतर मिळते. असे जर झाले नाही तर मग बंडखोरी, पक्षांतर उफाळून येतो. यामुळेच की काय महायुतीने आधीच जाहीर करून टाकले की शक्य झाल्यास एकत्रित महायुतीच्या झेंड्याखाली लढू, नाहीतर ज्या ठिकाणी शक्य नसेल त्या ठिकाणी स्वबळावर लढू आणि नंतर मात्र एकत्रच येऊ. याचा अर्थ आधी लढायचं, नंतर दिलजमाई करायची. हा संदेश जसा कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचा आहे तसा मतदारांसाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जात आहे. आता Jamner तालुक्याची स्थिती काय आहे राजकीय ती बघूया. जामनेरमध्ये काय होणार? जामनेरची पंचायत समिती गेल्या पंधरा वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या वर्चस्वाखाली राहिली आहे. यंदा भारतीय जनता पक्ष पुन्हा आपल्याच वर्चस्वाखाली राहावी यासाठी जोराने प्रयत्न करणार आहेत. पण विरोधक काय करतात, कोणती खेळी खेळतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.